नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे गुळाचं पुरण, म्हणजेच गूळ घालून तयार केलेलं पुरण. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला गुळाची पुरणाची पोळी खावीशी वाटते, पण गुळाचं पुरण कसं बनवायचं, गूळ किती घालायचा, केव्हा घालायचा हे आपल्याला कळत नाही आणि गुळाचं पुरण पुरण जर बनवलंच तर पोळी जमेल की नाही ही भीतीसुद्धा आपल्या मनामध्ये असते. त्यामुळे आपण नेहमी गुळाऐवजी साखरेचाच वापर करून पुरण बनवत असतो. पण मी आज तुमच्यासाठी अगदी अचूक प्रमाणात गुळाचं पुरण कसं बनवायचं ही रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा गुळाचं पुरण नक्की बनव बनवून बघा. अजिबात पोळी फाटत नाही आणि खूप मस्त मौसूद अशा या पुरणाच्या पोळ्या तयार होतात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला ही डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे. मी आता ही पूर्ण डाळ कुकरमध्ये घालते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथं पाणी अगदी अचूक प्रमाणात घालायचं आहे. आता एक ग्लास डाळ आहे, त्यास त्यासाठी मी इथं अडीच ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. मी पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं. आता आपल्याला मंद गॅसवरती पंधरा ते वीस मिनिट ही डाळ शिजवून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची, म्हणजे मंद गॅसवरतीच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. अगदी तीन ते चार शिट्ट्या हो होईपर्यंत म्हणजेच पंधरा ते वीस मिनिट आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता ही डाळ आपण पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेऊया. म्हणजे यामधलं जे राहिलेलं शिल्लकचं पाणी आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर असं पाणी याचं निघालेलं आहे. आता या डाळीच्या पाण्यापासून पासून आपण कटाची आमटीसुद्धा बनवू शकतो. ते आपण आता बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. आता तांब्याने व्यवस्थित मस्त अशी ही या पुरणाच्या चाळणीमध्ये आपल्याला चाळून घ्यायची आहे. इथं तुम्ही ही डाळ मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण या चाळणीने अगदी पटकन ही डाळ बारीक होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता ही डाळ गरम असतानाच आपल्याला चाळून घ्यायची आहे, म्हणजे पटकन बारीक होते ही डाळ. तुम्ही बघू शकता अगदी चार ते पाच मिनिटातच मस्त अशी आपली डाळ वाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. त्यासाठी मी अगोदर गूळ हा बारीक चिरून घेते. चाकूने आपल्याला अगोदर गूळ चिरून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा किलो गुळाची भे भेली घेतलेली आहे. हा गूळ आपल्याला लाल घ्यायचा आहे, म्हणजे जो लालसर रंग असतो तो गूळ आपल्याला घ्यायचा आहे. इथं पिवळा गूळ घ्यायचा नाही. आता हा गूळ मी व्यवस्थित असा चिरून घेते चाकूने.
आता यातला मी अर्धा गूळ हा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ मोजून घ्यायचा आहे चिरलेला. तर ज्या ग्लासने आपण डाळ घेतली होती त्याच ग्लासने आपल्याला हा गूळ मोजून घ्यायचा आहे. आता एक ग्लास डाळीसाठी मी इथं पाऊण ग्लास गूळ घेते. इथं गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी पुरणाची कढई ही गॅसवरती ठेवलेली आहे आणि मंद गॅसवरती ही कढई ठेवून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये आपल्याला किसून घेतलेला हा चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर तीन ते चार चम्मच मी इथं साजूक तूप घातलेला आहे आणि हा हा गूळ आपल्याला या पुरणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे मंद गॅसवरतीच. तुम्ही बघू शकता पूर्ण गूळ हा मिक्स झालेला आहे. आता जेव्हा आपण साखरेचं पुरण बनवतो तेव्हा हे खूप पातळ होतं, मात्र ह्या गुळाचं पुरण अगदी सहज घट्ट होते, म्हणजे पटकन घट्ट होते. तुम्ही बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटातच मस्त असा हा गूळ विरघळलेला आहे आणि घट्टसर आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी हिरवी विलायची बारीक अशी कुटून घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं जायफळ घातलेलं आहे आणि हे सुद्धा मस्त असं या पुरणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी तीन ते चार मिनिटातच आपलं पुरण तयार झालेलं आहे. अजिबात जास्त वेळ लागलेला नाही. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने गुळाचं पुरण एकदा नक्की बनवा. आणि हो, जायफळ इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालते. आणि खूप मस्त असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.